श्री स्वामी समर्थ. आज सोमवार तीन जून दोन हजार चोवीस, वैशाख कृष्ण एकादशी आणि द्वादशी. आज भागवत एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या अश्विनी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक निर्णय आज विशेष दक्षतापूर्वक घ्यावेत. नोकरदार मंडळींनी आज विशेष काळजीपूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे. आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचे मतभेद करू नयेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसायातील कामानिमित्त किंवा कौटुंबिक सहलीनिमित्त तुम्ही प्रवासाचे बेत आखाल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरू शकतं. भविष्यासाठी गुंतवणूक करणं, आर्थिक नियोजन करणं यासारखी महत्त्वाची आर्थिक कामं आज तुम्ही योग्य पद्धतीनं मार्गी लावू शकाल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. खाजगी कंपन्यातील उच्चपदस्थ अधिकारी आणि सरकारी अधिकाऱ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. नोकरीमध्ये अपेक्षित असलेले बदल आज घडण्याची शक्यता आहे. बढती, बदली किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आजच्या चंद्राच्या भ्रमणामुळे तुम्हाला कौटुंबिक सौख्यही प्रदान होईल. आज तुम्हाला कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवता येतील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. व्यवसाय वाढीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धाडसी आणि धडाडीचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आजचं ग्रहमान हे तुम्हाला सावधपणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे. कौटुंबिक आणि व्यावसायिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आर्थिक अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे आणि वागण्याचे संकेत देणार आहे. आज कुठल्याही वादाच्या केंद्रस्थानी आपण असणार नाही याकडे लक्ष द्यावं. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेऊ नयेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला उत्तम लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. गेल्या काही दिवसांपासून मनामधील इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला लाभलेली आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं लाभाचं ठरू शकतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आजच्या दिवशी केलेले प्रयत्न हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम यश देणारे ठरू शकतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष सावध राहावं. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये साथ देणार आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.